श्री स्वामी समर्थ. हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Pari Queen Video मध्ये. आजचा दिवस तुमचा छान, आनंददायी आणि आरोग्यदायी जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. आपण जीवन जगत असताना बऱ्याच वेळेस खूप अडचणी येतात, आर्थिक प्रॉब्लेम येतात, घरात वास्तुदोष असतो, त्यामुळं आपल्याला खूप त्रास होतो. परंतु आजचा जे मी उपाय सांगणार आहे मिठाचे, ते उपाय केल्याने तुमच्या घरातील कायमचा वास्तुदोष निघून जाईल. त्याचबरोबर घरातील अडचणी, आर्थिक अडचणी ज्या आहेत त्या देखील दूर होतील आणि तुमच्या घरात अखंड लक्ष्मी राहील. मिठाला ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रात व अन्नशास्त्रात अनन्यसाधारण महत्त्व व स्थान आहे. जेवण बनवत असताना मिठाला जेवणामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. जेव्हा जेवणात मीठ जास्त होते तेव्हा देखील अन्न बेचव होते आणि जेवणात मीठ कमी झाले तरी देखील अन्न बेचव होत असते. त्यामुळे मिठाचा जेवण बनवताना संतुलित वापर करणे आवश्यक आहे. जेव्हा समुद्रमंथन झाले, समुद्रमंथनाच्या वेळी अनेक रत्न बाहेर पडले, त्यापैकीच मीठ हे देखील एक रत्न म्हणून बाहेर पडले होते. त्यामुळे मीठ हे लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि मिठाला लक्ष्मीचा भाऊ देखील म्हणले जाते. तर चला तर मग पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये मिठाचे कुठले 5 प्रयोग तुम्हाला करायचे आहेत जे की अतिशय प्रभावी आहेत, त्याने तुमच्या सर्व अडचणी दूर होणार आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन देखील नक्की दाबा आणि जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला की मिठाचे कुठले 5 प्रभावी उपाय आपल्याला करायचे आहेत. मिठाचे अनेक वेगवेगळे प्रकार आहेत. त्यातला नंबर 1 म्हणजे संदैव मीठ, दुसरं मीठ म्हणजे काळं मीठ, तिसरं मीठ म्हणजे समुद्र मीठ. तर जे समुद्र मीठ आहे त्याचा उपयोग करून आपल्याला प्रभावी उपाय करायचे आहेत. आपल्या घरात जास्तीत जास्त नकारात्मक ऊर्जा ही बाहेरून येत असते. तर नंबर 1चा उपाय आपल्याला कुठला करायचा आहे, तर आपण रोज फरशी पुसत असतो. फरशी पुसत असताना आपल्याला फरशी पुसायच्या पाण्यामध्ये चिमूटभर खडे मीठ म्हणजे समुद्री मीठ टाकायचे आहे. याने आपल्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा पुसली जाते आणि आपल्या घरात सकारात्मक ऊर्जेच्या लहरी निर्माण होऊन घरात आरोग्य चांगले लाभते. त्याचबरोबर पैसा, सुख, शांती, समाधान देखील घरात टिकून राहते. आपण बरेच महागडे फिनेल वापरत असतो. ते महागडे फिनेल केमिकलयुक्त असतात. ते महागडे फिनेल वापरण्यापेक्षा मिठाच्या पाण्याने फरशी पुसल्याने अतिशय चांगला परिणाम तुम्हाला दिसून येईल. त्याने वाईट बाधा देखील घरात प्रवेश करत नाही.
दुसरा प्रभावी उपाय म्हणजे आपल्याला मीठ किचनमध्ये स्टील किंवा लोखंडी भांड्यात ठेवायचे नाही, कारण जर स्टील किंवा लोखंडी भांड्यात जर तुम्ही मीठ ठेवले तर तिथं शनी व चंद्र यांची युती होते व आपल्याला त्यामुळं घातक परिणाम आपल्या घरामध्ये भोगावे लागतात. तर मीठ हे नेहमी काचेच्या किंवा चिनी मातीच्या भरणीतच तुम्हाला ठेवायचे आहे. जेव्हा आपण भरणीत भरतो तेव्हा बरणीमध्ये आपल्याला मीठ भरल्यानंतर त्यामध्ये 2 किंवा 5 लवंगा अशा आपल्याला टाकून ठेवायच्या आहेत. त्याने आपले आरोग्य चांगले राहते आणि आपले घरातील नकारात्मक ऊर्जा देखील बाहेर निघून जाते. म्हणजेच भरणीत नुसतं मीठ न ठेवता आपल्याला त्याच्यात लवंगा अवश्य टाकायच्या आहेत. हा देखील खूप प्रभावी उपाय आहे. तुम्ही नक्की करून बघा. मी स्वतः अनुभव घेतलेले आहेत. तुम्ही जसं कराल तसे तुम्हाला अनुभव येत राहतील. तिसरी गोष्ट म्हणजे एका काचेच्या बाउलमध्ये म्हणजे छोट्या वाटीमध्ये तुम्हाला समुद्र मीठ म्हणजेच खडे मीठ घ्यायचे आहे. त्यावर 5 किंवा 7 किंवा 11 लवंगा घ्यायच्या आहेत. वाटी भरून मीठ घ्यायचे, त्याच्यावर 5, 7, 11 तुम्हाला जेवढ्या पाहिजेत तेवढ्या लवंगा काय करायच्या आहेत, ठेवायच्या आहेत. आणि ही अशी जी वाटी आहे ते हॉलच्या एका कोपऱ्यामध्ये तुम्हाला ठेवून द्यायची आहे. त्या वाटी तुम्ही हॉलच्या एका कोपऱ्यात ठेवल्याने घरात कसलीही इडा पिडा किंवा बाहेरील कसलीही बाधा किंवा नकारात्मक ऊर्जा घरात येणार नाही. त्याचबरोबर तुमच्या कितीही मोठ्या आर्थिक अडचणी असतील त्या आर्थिक अडचणी दूर करण्यामध्ये देखील ही मिठाची वाटी खूप उपयुक्त ठरते. तुम्ही प्रत्येक रूममध्ये देखील अशी मिठाची वाटी आणि त्यावर 5, 7, 9, 11 तुम्हाला जेवढ्या लवंगा ठेवायच्यात तेवढ्या ठेवून ती वाटी प्रत्येक रूममध्ये देखील ठेवू शकता. परंतु तुम्हाला जर प्रत्येक रूममध्ये अशी वाटी ठेवणं शक्य नसेल तर हॉलमध्ये तर तुम्हाला अवश्य अशी वाटी ठेवायचीच आहे. त्याने तुमच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतील. नंबर 4ची गोष्ट म्हणजे मीठ खरेदी करत असताना आपल्याला मीठ हे शुक्रवारीच खरेदी करायचे आहे. शुक्रवारी हा लक्ष्मीचा म्हणजेच वैभव लक्ष्मीचा वार असतो आणि वैभव लक्ष्मीला किंवा लक्ष्मीला मीठ हे अत्यंत प्रिय असते. त्यामुळं जर प्रत्येक शुक्रवारी मीठ खरेदी करणं जरी तुम्हाला शक्य झाले नाही तरी महिन्यातून एकदा कुठल्याही एका शुक्रवारी तुम्हाला मीठ जे आहे ती खरेदी करून घरात आणायचे आहे. आणि आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की शुक्रवारी मीठ हे कुणी उसने मागायला आले शेजारचे पाजारचे तरी त्यांना उसने मीठ द्यायचे नाही. पुढचा उपाय म्हणजे थोडे समुद्री मीठ आणि थोडे काळे मीठ आपल्याला घ्यायचे आहे. त्याची एक पुरचुंडी बनवायची आहे. पुरचुंडी म्हणजे जे काय कपड्यामध्ये तुम्हाला ते मीठ जे आहे काळे मीठ आणि समुद्री मीठ बांधायचे आहे आणि ही जी पुरचुंडी आहे ती तुम्हाला मुख्य दरवाजावर लावायची आहे. जिथं जागा असेल मुख्य दरवाजावर तिथं तुम्ही ही छोटीशी पुरचुंडी लावू शकता. फक्त आपल्याला दक्षिण कोपऱ्यात ही पुरचुंडी लावायची नाही. मुख्य दरवाजावर कुठेही तुम्ही ही पुरचुंडी लावा, याने तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्ह एनर्जी प्रवेश करणार नाही. त्याचबरोबर काही बाधा असतात किंवा ज्या नकारात्मक शक्ती तुमच्याबरोबर घरात प्रवेश करत असतात, जेव्हा तुम्ही बाहेर जाता तेव्हा तुमच्याबरोबर येत असतात, त्या नकारात्मक शक्ती देखील घरात प्रवेश करणार नाहीत आणि तुमच्या घरातील सगळे वास्तुदोष देखील दूर होण्यास मदत होईल. पुढचा उपाय आहे, आपण जेव्हा मीठ कुणी मागितले तर डायरेक्ट मीठ हातावर द्यायचे नाही. वाटीत किंवा प्लेटमध्ये किंवा कसेही तुम्ही मीठ देऊ शकता, फक्त डायरेक्ट हातावर हे कुणाच्याही मीठ टाकायचे नाही आणि तुम्हीही डायरेक्ट हातावर मीठ घ्यायचे नाही. याने देखील घरात वास्तुदोष आणि नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि त्या व्यक्तीमधील आणि आपले संबंध जे आहेत ते खराब होतात आणि घरात कटकटी सुरू होतात. बराच वेळेस घरातील कोणी एखादा सदस्य म्हणा, आपले मुलगा म्हणा, मुलगी म्हणा किंवा घरात छोटं बाळ असेल तर ते खूप किरकिर करत असते, खूप त्रास देत असते. तर अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे, तर त्या व्यक्तीला नजर झालेली आहे असं समजून घेऊन आपल्याला काय करायचं आहे, एकतर आपण साडी घातलेली असेल तर पदरामध्ये किंवा ड्रेस घातलेला असेल तर ओढणीमध्ये आपल्याला थोडंसं मीठ घ्यायचं आहे. 3 वेळेस त्या व्यक्तीवरून ते मीठ उतरायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये किंवा ड्रममध्ये ते मीठ जे आहे ते तुम्हाला पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. याने त्या व्यक्तीवरची जी नजर आहे ती नजरबाधा निघून जाते आणि त्या व्यक्तीच्या आरोग्यावर परिणाम होत नाही. तुम्ही देखील पाहिलेलं असेल की आपल्या घरात लहान बाळ असेल तर आपली आजी पणजी पटकन ते लेकरू खूप रडतंय तर नजर काढ गं असे वाक्य देखील आपण पाहिलेले आहेत किंवा आपल्यासमोर असे गोष्टी घडलेल्या आहेत. मीठ हे नजर काढण्याचं अत्यंत प्रभावी उपाय आहे. त्यामुळं पटकन मीठ उतरून तुम्ही पाण्यात विसर्जित करून त्या व्यक्तीची नजर दोष जो आहे तो तुम्ही दूर करू शकता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत बाय बाय.